2 आणि 3 मध्ये घासून स्पर्धा आहे. बहुतेक व्हाईट किटमध्ये आहे ते सप्तर्षी असावं का येलो आहे तर समडोळी बोट क्लब आहे, कारण इथून मला त्याच्या कप्तानचा नंबर दिसत नाहीये, पण किटचा जो रंग आहे पिवळा तो समडोळीचा आहे.
अत्यंत रोमहर्षक अशा स्पर्धा, क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारी ही स्पर्धा.
3 नंबर वारणामाई बोट क्लब आहे. राहुल जाधव ज्याचे कप्तान आहेत.
राहुलदादा महाडिक सामाजिक संस्था वाळवा यांच्या वतीनं सन्माननीय राहुलदादा महाडिक यांच्या खास वाढदिवसानिमित्त संपन्न होत असलेली होडी स्पर्धा आपल्या सर्वांच्या डोळ्याचं पारणं फेडणारी आणि वाळव्यात प्रथमच ही स्पर्धा होणारी आणि याला दिलेला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद, आपण एकदा टाळ्यांचा प्रतिसाद देऊन पुन्हा एकदा या ठिकाणी
आणि 6 नंबरवर आहे सप्तर्षी बोट क्लब, ज्याचे कप्तान आहेत समीर फकीर. खूप अनुभवी कप्तान आहेत. म्हणजे मी अगदी लहान असल्यापासून त्यांना बघते, ते कप्तान म्हणजे सुकाणूधारक आहेत ते, आणि अनेक खेळाडू त्यांनी तयार केलेले आहेत. म्हणजे या वयात सुद्धा त्या खेळाचं प्रेम त्यांचं कमी झालेलं नाही आहे. आणि हे समोर आपल्याला आता दिसते पात्रात की पिंक कलरमध्ये जे आहे ते मोर्या बोटीला आहे किंवा त्या पद्धतीनं मार्गक्रमणासाठीचा नकाशा तयार केलेला आहे की सगळं जे काही असेल ते पब्लिकच्या नजरेसमोर असावं. स्टार्ट असावा, फिनिश असावा, तो सगळा पब्लिकच्या समोर असावा. आणि या स्पर्धेचं खरोखर वाळवा ग्रामस्थांचं कौतुक आहे. इतका उदंड प्रतिसाद मिळालेला आहे की आपण समोर बघताय की पूल या प्रेक्षकांनी भरलेला आहे. याच्यात महिला वर्गही मोठ्या प्रमाणावर दिसतो आणि प्रेक्षकांच्या शिवाय या खेळाला प्रोत्साहन असू शकत नाही आणि आयोजक संयोगाच्या शिवाय नियोजन नसतं. त्यामुळं नेटकं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये रघुनाथ बागडी साहेबांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं आणि त्यांच्या विनंतीला आणि आयोजकांच्या म्हणजे विनंतीला मान देऊन हे सगळे संघ इथं आल्यामुळंच आपण या खेळाचा आनंद घेऊ शकलेला आहात.
प्राध्यापक फिरोज वलांडकर, प्राध्यापक संतोष वाडकर, प्रफुल्ल गणेशकर, अभिजित थोरात, अमोल कोकाटे, प्राध्यापक चंद्रकांत गावडे, सचिन कांबळे, सचिन पाटील, रोहित कोरे, चंद्रकांत दांडगे.
समोर दिसत आहे, चौथी फीत घेऊन बोटी वरती पुन्हा प्रयाण करत आहेत. निशाण लावले, त्या निशाणच्या अलीकडच्या दोन मचातून ह्या बोटी जात दिसतील. आणि आपण बघताय की खूप घासून आहे डिग्रज आणि समडोळी, जे पिवळ्यामध्ये आहेत की वारणामाई बोट क्लब समडोळी, त्यांच्यात खूप म्हणजे अंतर खूप कमी आहे, काही होऊ शकतं. आणि याच्यात दिसतंय आपल्याला समोर संधी आहे, ज्याचे कप्तान डिग्रज बोट क्लबचे आणि पिवळ्या किटमध्ये आहे ते वारणामाई बोट क्लब समडोळी आहे, ज्याचे कप्तान आहेत राहुल जाधव. दोन्ही बोटी पहिल्यापासून घासून आहेत. आणि चौथी फीत घेऊन या पाचव्या फितीकडे प्रयाण केलेला आहे या बोटींनी. आणि तरुण मराठा बोट क्लब आघाडी कायम राखलेली आहे. सदरची बोट एक नंबरवर आहे, आघाडी कायम आहे. पाठोपाठ आहे डिग्रज बोट क्लब डिग्रज, ज्याचे कप्तान बबलू संधी आहे. तिसऱ्या नंबरवर आहे पिवळ्या किटमध्ये वारणाबाई बोट क्लब समडोळी, ज्याचे कप्तान राहुल जाधव आहे. आणि त्यांच्या पाठोपाठच त्या पोपटी किटमध्ये जे आहेत ते आहेत न्यू शानदार बोट क्लब समडोळी, ज्याचे कप्तान आहेत निसार मुजावर. नवीन आहेत, अनुभवी आहेत मात्र. निसार मुजावर, न्यू शानदार बोट क्लब समडोळी, पोपटी रंगाचं किट आहे, जे एक नंबरच्या लेनमध्ये होते. त्याच्या पाठोपाठ आहे सप्तर्षी बोट क्लब, सप्तर्षी बोट क्लब.